चार पाच चपात्या आहेत त्या, मी त्याच्यापासून आता तुकडं बनवणार आहे. छान लागते ती, तुम्ही पण नक्की बनवून बघा एकदा. मिक्सरमध्ये चपाती अगोदर बारीक करून घ्यायची. कांदा, हिरवी मिरची कट करून घेतली आहे मी. चपात्या मी मिक्सरमध्ये अशा बारीक करून घेतल्या त्या. आणि इकडं कांदा घेतलाय कट करून आणि टोमॅटो, दोन मोठं कांदा घेतले. कांदा भरपूर घ्यायचा. इकडं कढई गरम करायला ठेवले, कढई गरम होते. चपाती वाटलेली त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चपात्या काही मऊच आहेत तरी पण जास्त कोरडं होत नाही, जास्त कोरडं होऊ नये म्हणून थोडंसं पाणी असं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यामुळे आपण चपातीचं तुकडं बनवलेलं मऊ होते ते एकदम, आणि गिळताना पण असं घास बसत नाही. इकडं कढई गरम झाली, आता तेल टाकून मी फोडणी तयार करून घेते. तेल गरम झाले आता. मोहरी मोहरी तडतडली, आता जिरं आणि हिरवी मिरची, कढीपत्ता पण टाकून घ्या असला तर तुमच्याकडं. कढीपत्ता नाही आता माझ्याकडे, संपलाय. आणि कांदा फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि परत कोथिंबीर टाकून घ्यायची वरून. छान लागते ती चवीला पण, तुम्ही पण नक्की करून बघा एकदा. शिल्लक राहिलेल्या चपात्या वगैरे मी काही टाकून देत नाही कधी, असं तुकडं वगैरे बनवते आणि खाते ती सगळे आवडीनं. आता कोथिंबीर टाकून घेते मी थोडीशी. आपला गरमागरम नाश्ता तयार झालाय. आणखीन एखादा मिनिट झाकून ठेवते. चला आता पटकन मी पण गरमागरम खाऊन घेते.
लिंबू पाहिजे काय? चला मी आता पटकन नाश्ता करून घेते. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पाहिजे असलं तर कट करून आण.
तू बंद कर बरं.
पोट भरून खाऊन घ्या गरम गरम. मस्त झालं.